आयुष्य जेव्हा जन्मानंतर सुरू होतं तसंच त्याच्या आयुष्यातला एक आनंदाचा टप्पा म्हणजे मुलाचा आज आनंदानं पडणारं पाऊल. विद्यार्थ्यानं आपल्या आईचा पदर सोडावा आणि सहज शाळेत येऊन आपल्या मॅडमचा हात पकडावा असा हा सुंदर क्षण. आणि या सुंदर क्षणाचे साक्षीदार आज याच्या या कार्यक्रमाला उपस्थित असलेले आपले प्रमुख अधिकारी जाधव साहेब हे सुद्धा इथे उपस्थित आहेत. तर या सर्वांचं मी इथं पारुनगर शाळेमध्ये शब्द सुमनाने मी स्वागत करते. अगदी भाग्याचा हा दिवस आहे की मुलाचं पाऊल पडतंय शाळेमध्ये आणि त्या आणि आपले पाहुणे एक छानसं मनोरंजन मार्गदर्शन करणार आहेत, आपापल्याशी गप्पा मारणार आहेत.
उभा राहा तुम्ही, उभा राहा. उठ, उभा राहा.
तर साहेबांचं मनोगत आपल्याला ऐकायचं आहे.
हा, हा, तिकडे बघा, तिकडे. सर लावा त्याच्यावर welcome लावा, welcome असेल ना. जोशी सर पुढे घ्या, पुढे चालू लगेच फोटो. नाही, बाहेर बघ. हा, चला चला, घेतला का फोटो? राहू द्या, चला, असू द्या. हा, चला.
पालकांनी पण असं नसतं व्हावं, जागा मिळते तर शांत बसून घेतलं तरी चालेल. इथं समोर थांबलेले पालक असं विनंती.
लाडके आदरणीय आमदार माननीय विक्रम बाप्पाजी काळे, माननीय हनुमंत बापू नागटिळक उपसरपंच मुरुड, माननीय निकमताई मॅडम सदस्य, माननीय क्षीरसागर मॅडम प्रकल्प संचालक डी आर डी ए, माननीय श्री जाधव साहेब संपर्क अधिकारी म्हणून या ठिकाणी उपस्थित आहेत, माननीय श्री अंकुशजी नाडे साहेब, माननीय आनंदजी कंसे साहेब, सूरज सुरन साहेब, शिवलिंगजी चौधरी साहेब, श्री आमचे केंद्राचे प्रभारी केंद्र प्रमुख तथा मुख्याध्यापक जोशी सर व सर्व व्यासपीठावर मान्यवर उपस्थित आहेत. मी सर्वप्रथम आमचे आदरणीय मुख्याध्यापक यांना अशी विनंती करतो की तुम्ही माननीय विक्रम बाप्पाजी काळे साहेबांचं स्वागत करावं. शाल, पुष्पहार आणि श्रीफळ द्यायचं आहे.
शाळा वाचवा शिक्षण वाचवा या मोहिमेअंतर्गत आज कडे जिल्हा परिषद आणखीन एकदा सरपंच संख्या दोन होत असताना महाराष्ट्रातील जिल्हा परिषद शाळा ज्या शाळेत
माननीय श्रीमती क्षीरसागर मॅडम यांचं स्वागत करण्यासाठी मी नाईक नेहरू मॅडमना विनंती करतो की आपण त्यांचं स्वागत करायचं आहे. या मॅडम लवकर समोर या. माननीय हनुमंत बापू नागटिळक उपसरपंच मुरुड यांचं स्वागत करण्यासाठी मी पोद्दार सरांना विनंती करतो, त्यांनी समोर यायचं आहे. माननीय निकमताई यांचं स्वागत करण्यासाठी मी कांबळे मॅडमना विनंती करतो की माननीय निकमताई यांचं स्वागत करावं. आपण व्यासपीठावर बसून घ्यायचं मॅडम. चला पोद्दार सर, माननीय हनुमंत बापू नागटिळक उपसरपंच मुरुड यांचं आपण स्वागत करावं. माननीय श्री जाधव साहेब संपर्क प्रमुख तथा शिक्षण विस्तार अधिकारी आणि माजी गट शिक्षण अधिकारी यांचं स्वागत करण्यासाठी मी हिपरगे सरांना विनंती करतो, आपण या प्रसंगी साहेबांचं स्वागत करावं.
आणि शैक्षणिक वर्ष सन दोन हजार पंचवीस सव्वीस या वर्षातला शाळेचा पहिला दिवस आणि या दिवशी प्रवेश उत्सवाचा आयोजन आपण या ठिकाणी केलेलं आहे. त्या प्रसंगी व्यासपीठावर उपस्थित असलेले या गावचे उपसरपंच आमचे स्नेही सन्माननीय हनुमंतराव बापू नागटिळकजी, आपल्या डी आर डी एच्या प्रकल्प संचालक सन्माननीय कल्पनाताई क्षीरसागर मॅडम, उपस्थित असलेले आपले विस्तार अधिकारी आमचे मित्र श्रीमान जांभळदरे जाधव साहेब, प्राध्यापक अंकुश नाडे सर, शालेय समितीच्या माझ्याच गावच्या असलेल्या निकमताई, हनुमंतरावजी कनसे, ग्रामपंचायतचे सदस्य सूर्यवंशीजी, त्याचबरोबर आपले मुख्याध्यापक हेमंत जोशी सर आणि या विद्यालयातले आमचे सर्व शिक्षक बांधव, आमच्या भगिनी, सर्व विद्यार्थी मित्र, पालक मित्र आणि फोटो काढणारे आमचे पत्रकार मित्र, आज शाळेचा पहिला दिवस असल्यामुळं राज्यामध्ये सबंध राज्यभर या राज्याचे मुख्यमंत्री, दोन्ही उपमुख्यमंत्री, शिक्षण मंत्री आणि मंत्रिमंडळातील सर्व सहकारी सर्व आमदार खासदार हे सुद्धा आपापल्या भागामधल्या शाळांमध्ये जाऊन इयत्ता पहिलीच्या आणि प्रवेशित होणाऱ्या विद्यार्थ्यांना पाठ्यपुस्तकं, गणवेश आणि गुलाब पुष्प देऊन त्यांचं स्वागत त्या ठिकाणी करणार आहे. आणि म्हणून मी मुद्दामून या विद्यालयामध्ये आपल्या सर्व विद्यार्थ्यांचं स्वागत करण्यासाठी, त्यांना शुभेच्छा देण्यासाठी, आमच्या सर्व शिक्षक बंधू भगिनींना सुद्धा शुभेच्छा देण्यासाठी आवर्जून उपस्थित राहिलेलो आहे. सकाळपासून माझी तिसरी शाळा आहे आणि अजून मला पंधरा शाळेमध्ये भेट द्यायची आहे, त्यामुळे अधिक वेळ न घेता इयत्ता पहिलीमध्ये प्रवेशित होणाऱ्या आणि नवीन वेगवेगळ्या वर्गामध्ये प्रवेशित होणाऱ्या सर्व विद्यार्थ्यांचं मी मनापासून हार्दिक स्वागत या ठिकाणी करतो. ज्या विद्यार्थ्यांनी पहिलं पाऊल या ठिकाणी आज आपण कुंकू आणि हळदीच्या माध्यमातून पाय बुडवून पहिलं पाऊल आपण वर्गामध्ये ठेवण्याचा कार्यक्रम सुद्धा मॅडमनी आमच्या या ठिकाणी घेतला. आणि ते पहिलं पाऊल मॅडम त्याच्यावर त्या विद्यार्थ्याचं नाव लिहा, त्या मुलीचं नाव लिहा आणि त्या कागदाचं जतन करा. जेव्हा तो आठवी मधून ती मुलगी, तो विद्यार्थी आठवी मधून इथून जाईल तेव्हा तो कागद त्याच्या हातामध्ये द्या की तू आठ वर्षापूर्वी या शाळेमध्ये पहिलं पाऊल ठेवलेलं होतं, तेव्हाचा हा तुझं पहिलं पाऊल तुझ्या हातात आम्ही देतोय. हा सुद्धा एक नाविन्यपूर्ण उपक्रम आपण या ठिकाणी राबवावा अशी माझी सूचना या सर्व शिक्षक बांधवाला माझी आहे. आज आनंद होतोय की पहिल्याच दिवशी दरवर्षी तर आपण पाठ्यपुस्तकं देत असतो, परंतु गणवेशाला मात्र कधी कधी प्रथम सत्र झाल्यावर सुद्धा गणवेश मिळत नाही, आरडाओरड करावी लागते. परंतु आज पहिल्यांदा शिक्षण मंत्री ना-, नामदार भुसे साहेबांचं मी अभिनंदन करेल की पहिल्याच दिवशी बापू आज सर्व विद्यार्थ्यांनाही गणवेश सुद्धा आपण त्या ठिकाणी देतोय. आता आमच्या निकम ताईंनी सुद्धा समस्या मांडली की इथं थोडी स्वच्छतागृहाची गैरसोय आहे आणि म्हणून त्यासाठी सुद्धा निश्चितपणानं आमचे उपसरपंच हनुमंत बापू लक्ष घालतील.
काम चालू केलं असं ते सांगतात, तेव्हा निश्चितपणाने तेही काम त्यांनी लवकर पूर्ण करावं आणि आमच्या विद्यार्थ्यांना हे नवीन स्वच्छगृह स्वच्छतागृह सुद्धा उपलब्ध करून द्यावा अशी विनंती मी त्यांना करतो. खरं म्हणजे आपल्या जिल्ह्यातली कदाचित ही पहिलीची आठवीची सर्वात मोठी शाळा आहे. विद्यार्थी संख्येनं मोठी आहे, शिक्षक संख्येने मोठी आहे आणि म्हणून इथं नववी आणि दहावीचा वर्ग उघडला पाहिजे ही पण विनंती जोशी सर आणि त्यांच्या सर्व सहकार्यांनी केलेली आहे. ही बाब शासनाच्या अखत्यारीत असल्यामुळं आपल्या जिल्हा परिषदेनं जर प्रस्ताव पाठवला नसेल तर मी पाठवायला लावीन आणि शासनाच्या माध्यमातून या ठिकाणी हे नववी आणि दहावीचे वर्ग सुरू व्हावेत यासाठी सुद्धा माझी आग्रहाची भूमिका राहिली, ग्वाही मी आपल्याला देतो. इथं बसलेले सर्व विद्यार्थी, गोरगरिबांची लेकरं या शाळेमध्ये शिक्षण घेण्यासाठी, आपलं भविष्य घडवण्यासाठी येत आहेत. ज्यांच्या प्रतिमेचं पूजन आपण या ठिकाणी केलं, ज्यांच्यामुळे आज महाराष्ट्रातल्या कानाकोपऱ्यात वाडी तांड्यावरती मुलांपेक्षा जास्त संख्या मुलींची शिक्षण घेताना दिसते. हे सगळं श्रेय कुणाला जातं ते ते क्रांतीज्योती सावित्रीबाई फुलेंना जात आहे. आज त्यांनी या महाराष्ट्रामध्ये पहिली मुलींची शाळा सुरू केली. आज मुली दिसतायत असं नाही आहे, नुसती संख्याच आहे असं नाही. आपण सर्वांनी पाहिलं, दहावीचा निकाल लागो, बारावीचा निकाल लागो, बी ए बी कॉम इंजिनिअरिंग मेडिकलचा निकाल लागतोय, तेव्हा या राज्यातून पहिलं कोण आलेलं असतं तर ते आमची मुलगी पहिली आलेली असते. हे सुद्धा आनंदाने मी या ठिकाणी सांगतोय. आणि म्हणून इथं बसलेल्या माझ्या पालकांना विनंती आहे की खऱ्या अर्थानं शिक्षणामध्ये पहिल्या क्रमांकावरती कोण असेल तर ते आमच्या मुली पहिल्या क्रमांकावरती आहेत, हे मला या ठिकाणी आनंदानं सांगावंसं वाटतंय. पण असं असलं तरी सुद्धा आमच्या पालकांची मानसिकता बदलली का? अजूनही विशेषतः करून ग्रामीण भागातल्या पालकांची मानसिकता बदलली नाही. मुलगी झाली म्हणजे कपाळावर रट्टे पडतात. म्हणलं का नाही, म्हणले पोरग झालंच पाहिजे होतं, दिवा लागलाच पाहिजे होता. पण इथं बसलेल्या सगळ्या आईवाला सांगू इच्छितो, बाबा दिवा कशाचा घेऊन बसलाय, तो दिवा तुम्हाला कधी पेटवतो हे पण कळाना झालंय. किमान म्हातारपणी तरी सासरी गेल्यावर तरी आई तब्येत तुझी कशी आहे, बाबा तब्येत तुझी कशी आहे, हा प्रश्न कोण विचारेल तर ती माझी मुलगीच विचारू शकते. आणि म्हणून मुलगी झाली तर ती लक्ष्मी आहे असं समजून तिला वाढवा, तिला शिक्षण देण्याचं काम करा, तिला स्वतःच्या पायावरती उभं राहण्याचं काम करा. ही विनंती सुद्धा इथं बसलेल्या माझ्या सर्व माता भगिनी या ठिकाणी करतोय.
आज इथं क्षीरसागर मॅडम बसल्यात, इथं बघता आपण सगळ्या मॅडम आहेत, ड्रेस घातलेले या साडीवाल्या, या काही कुठं मुंबई पुण्याहून आल्या नाहीत नोकरी करायला. त्या तुमच्या आमच्यात मधल्या शेतकऱ्यांची लेक म्हणून शिक्षण घेतलं, उच्च शिक्षण घेतलं, आज त्यांना शिक्षिका म्हणून नोकरी लागण्याचं काम या ठिकाणी झालेलं आहे. हा आदर्श तुमच्या समोर आहे आणि म्हणून तुम्ही प्रेरणा घेतली पाहिजे आणि म्हणून तुमच्या भविष्याकडे घेऊन जाण्यासाठी आमचे जोशी सर आणि त्यांची टीम सज्ज आहे. त्यामुळे या पुढच्या काळामध्ये आपल्या जीवनाचं कल्याण करायचं असेल, आपलं जीवन समृद्ध करायचं असेल तर शिक्षणाची कास धरा, ही विनंती सुद्धा या निमित्ताने इथल्या माझ्या सर्व विद्यार्थी मित्रांना या ठिकाणी करतो. नवीन शैक्षणिक वर्षाच्या विद्यार्थ्यांना आणि आमच्या सर्व गुरुजनांना मनपूर्वक हार्दिक शुभेच्छा देतो आणि आपल्या सर्वांची रजा घेतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
प्रयत्न करा करता.
आज या ठिकाणी पारुनगर ही मुरुडमधली सर्वात मोठी आणि लातूर तालुक्यातली विद्यार्थी संख्येनं सर्वात मोठी असलेली जिल्हा परिषदची शाळा आहे. संख्या इथं चांगली आहे, पट चांगला आहे, त्यामुळं इयत्ता नववीला आणि दहावीला या ठिकाणी परवानगी असली पाहिजे, ही सगळ्या पालकांची, सर्व शिक्षक कर्मचाऱ्यांच्या आणि या भागातल्या नागरिकांची मागणी आहे. त्या दृष्टीनं ही बाब शासनाच्या अखत्यारीत अखत्यारीत आहे. त्यामुळे जिल्हा परिषद लातूर शिक्षण विभागानं हा प्रस्ताव शासनाकडे पाठवावा ही सूचना मी आता शिक्षण विस्तार अधिकाऱ्यांना केलेली आहे आणि शिक्षण अधिकाऱ्याला मी बोलतो आणि हा प्रस्ताव मुंबईला गेल्यानंतर मंत्रालयात याचा पाठपुरावा करून याला परवानगी आणण्याचं काम येणाऱ्या काळामध्ये जरूरपणानं आम्ही करणार, ही ग्वाही आज या निमित्ताने मी देतो. आज शाळेचा पहिला दिवस आहे, शिक्षण शैक्षणिक वर्षाचा पहिला दिवस आहे, त्यामुळं प्रवेश उत्सवाच्या निमित्ताने मी या विद्यालयामध्ये सर्व विद्यार्थ्यांचं पुस्तक देऊन आणि गणवेश देऊन स्वागत करण्यासाठी आम्ही आलो. सर्व विद्यार्थ्यांना आणि पालकांना, शिक्षक कर्मचाऱ्यांना नवीन शैक्षणिक वर्षाच्या शुभेच्छा या निमित्तानं आम्ही दिलेल्या आहेत.